बघा मुलांनो, आज आपण शिकणार आहोत panache bhag, बरोबर? panache bhag. तर माझ्या हातामध्ये एक वनस्पतीचं पान आहे, बरोबर? तुम्ही पण सर्वांनी पानं आणली, बरोबर? दाखवा बरं तुमची पानं. वा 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 वा, सर्वांनी छान पानं आणलेली आहे. तर आपण आता panache bhag बघणार आहोत, ठीक आहे? तर पानाचा पहिला टोकाकडचा जो भाग असतो याला म्हणता पर्णाग्र. चला सर्वांनी दाखवा, काय म्हणता त्याला? पर्णाग्र, बरोबर? त्यानंतर पानाची जी ही कडा असते, सर्वांनी बोट फिरवा बरं त्या कडेवर, छानपैकी अशी बोट फिरवा. वा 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 वा. तर ह्या कडेला म्हणता पर्णधारा. काय म्हणता? पर्णधारा, बरोबर. आता ह्या पानामध्ये ह्या छोट्या छोट्या तुम्हाला ज्या रेषा दिसताय बाळांनो, तर या रेषांना म्हणतात शिरा. काय म्हणता? शिरा म्हणतात, बरोबर? आणि मध्यभागी एक मोठी रेष दिसते तुम्हाला, दिसते सर्वांना? दिसते? हा, दाखवा बरं मला सर्वांच्या पानातली मधली रेष, बरोबर. तर या मधल्या रेषेला म्हणतात मध्य शीर. काय म्हणतात?
मध्यशीर.
मध्यशीर असे म्हणतात, बरोबर. आता हे झाले पानाचे वरचे भाग. त्यानंतर खाली इथे जे तुम्हाला दिसतंय याला म्हणतात देठ. काय म्हणतात? देठ म्हणतात. त्यानंतर हा जो पानाचा भाग दिसतोय पूर्ण हिरवा, याला म्हणता पर्णपत्र. काय म्हणता? पर्णपत्र, बरोबर. आता वरून खालपर्यंत आपण पान शिकत आलेलो आहोत. त्यानंतर पान जेथे खोडाला जोडलेले असते तिथे एक छोटासा असा भाग दिसतो, बरोबर. या छोट्या भागाला म्हणता उपपर्ण. काय म्हणता? उपपर्ण. बघा, या उपपर्णानंतर जो हा खालचा भाग असतो याला म्हणता पर्णतल. काय म्हणता? पर्णतल. काय म्हणता? सगळ्यांना आलं लक्षात? ठीक आहे. आता तुम्ही तुमची पानं दाखवा मला, आणि मी जो भाग तुम्हाला म्हणेल तो भाग मला बोटाने दाखवायचा, ठीक आहे? चला सर्वात आधी आपण बघूया काय म्हणता याला? पर्णाग्र. पर्णाग्र, शाबास. दाखवा सर्वांनी पर्णाग्र. पर्णाग्र दाखवा.
सर्वांनी दाखवलं पर्णाग्र? ठीक आहे. आता दुसरं, चला याला बोट फिरवा. काय म्हणायचं याला? शाबास, पर्णधारा. Very good. बरं, नंतर ही रेष रेष असते तिला शीर. व्हेरी गुड, शिरा किंवा शीर म्हणायचं. शाबास. हे मधली? व्हेरी गुड, मध्यशीर. त्यानंतर हा हिरवा भाग आहे, त्याला काय म्हणायचं रे? व्हेरी गुड, पर्णपत्र. शाबास. हा खालचा दांडीचा भाग आहे, त्याला काय म्हणायचं? देठ. Very very good. त्यानंतर पानाच्या शेवटी छोटासा हा जो भाग असतो याला काय म्हणतात रे? उपपर्ण. Very good. आणि हा खालचा भाग तर शाबास. आता पानाचे आपण भाग बघितले, तर पानाचे विविध प्रकार सुद्धा आहेत बाळांनो. तर पानाचे विविध प्रकार कोणकोणते त्या अगोदर बघूया. हे जे पान आहे तुम्हाला दिसतंय, बरोबर? बघू रे तुझं पान दाखव. हा, हे जे पान दिसतंय बघा, ह्या पानाच्या ज्या कडा आहे त्या कडा पूर्णपणे प्लेन आहे, बरोबर आहे ना? मग ह्या पानाच्या ज्या कडा आहे ह्या कडांवरून ह्या पानाला म्हणतात सलग पान. कोणतं पान आहे हे? चला, कोणाकोणाची सलग पान आहे दाखवा मला, दाखवा. वा वा वा, सलग पानं दाखवा फक्त. हा, ज्यांचं पान सलग आहे त्यांनी दाखवा. यानंतर दुसरं जे पान आहे त्या दुसऱ्या पानाला म्हणतात, काय म्हणतात? दंतेरी पान. दंतेरी पान कोणाकडे आहे का बघू? दंतेरी पान नाहीये? बर, माझ्याकडे आहे, मी दाखवते. बघा, जास्वंदीचं जे पान असतं किंवा गुलाबाचं जे पान असतं त्याला असे थोडेसे दातासारखे भाग असतात, असतात ना? तर या पानाला म्हणतात दंतेरी पान. कोणाकोणाकडचं पान दंतेरी पान आहे? वा वा, तिच्याकडे जे पान आहे ते दंतेरी पान आहे. बघा, माझ्याकडचं पान सुद्धा दंतेरी पान आहे. वा वा, दाखव तुझं दंतेरी पान आहे का तुझ्याकडे? नाही. कुठे दाखव? सलग पान आहे, बरोबर. आता आपण पानाचा तिसरा भाग बघूया, तिसरा प्रकार बघूया, खंडित पान. बघा, असं पान कोणत्या वनस्पतीचं असतं रे? हात वर करा बरं, कोणाला आठवतंय का? असं पान कोणत्या वनस्पतीला येतं? तुम्ही रस्त्याने जाताना येताना बघता. शाबास. हा, पपई. Very good. अजून कोणतं पान असं आहे? आठवा बरं. शाबास, सांग. कारल्याचं पान. Very good. तर बघा, असं जे खंड असं जे पान असतं या पानाला म्हणतात खंडित पान. कोणा कोणाचं पान खंडित पान दाखवा बघा. आपल्या आदेशनी उभा राहा. आदेशनी जे पान आणले ते खंडित पान दाखव सर्वांना, सर्वांना वरती करून दाखव. बघा, हे पान खंडित पान आहे आणि काँग्रेस नावाचं गवत असतंय, बरोबर ना? त्या गवता.
सुद्धा पान खंडित पान असतं. पपईच्या झाडाचं खंडित पान असतं. त्याच्यानंतर आपण त्याला हे म्हणतो, काय म्हणतो, एरंड. एरंड पाहिलंय? एरंडाचं झाड पाहिलंय? एरंडाच्या झाडाचं पान सुद्धा हे अशा पद्धतीचं खंडित पान असतं. मग आज आपण पानाचे भाग शिकलो, बरोबर? पानाचे काय शिकलो? आणि पानाचे प्रकार सुद्धा शिकलो. मग पानाचे तीन प्रकार शिकलो, सलग पान, दंतेरी पान आणि खंडित पान. व्हेरी गुड. सर्वांना आलं लक्षात? छान. तर बघा आता आपण आकृतीमध्ये बघूया हा पानाचे विविध भाग, बरोबर? चला बघूया, याला काय म्हणतात रे? Very good. याला काय म्हणतात रे? पर्णधारा. याला काय म्हणतात रे? वा वा. याला काय म्हणतात रे? मध्यशीर. आणि हे खाली काय रे? छान. हे काय रे? आणि शेवटचा भाग कोणता? यामध्ये माझा एक भाग लिहायचा राहिलाय. मग कोण सांगतं माझा कोणता भाग लिहायचा राहिला? वा वा. कोण सांगतं? अनुष्का सांग.
पानाचा पसरट भागाला.
शाबास. पानाच्या पसरट भागाला काय म्हणतात? पर्णपत्र असे म्हणतात. आणि तो माझा लिहिण्याचं राहिलेला आहे. तर आता आपल्या अनुष्काने सांगितलं तसं आपण आता लिहूया. पानाच्या पसरट भागाला काय म्हणतात? पर्णपत्र. पानाच्या पसरट भागाला पर्णपत्र असे म्हणतात. मग पानाच्या टोकाकडच्या भागाला पर्णाग्र असे म्हणतात. पानाच्या कडेला पर्णधारा असे म्हणतात. पानाच्या पसरट भागाला पर्णपत्र असे म्हणतात, बरोबर? पानाचे जे शिरा असतात त्याच्यातल्या छोट्या छोट्या असतात त्यांना शिरा म्हणतात. आणि मध्ये जी मोठी असते तिला मध्य शिर असे म्हणतात, बरोबर? त्यानंतर पानाचा जो खालचा भाग असतो त्याला देठ म्हणतात. पानाकडे छोट खाली छोट पानासारखा अजून एक भाग असतो त्याला उपपर्ण असं म्हणतात. आणि पानाच्या तळाकडच्या भागाला पर्णफल असे म्हणतात. असे आज आपण पानाचे पूर्ण भाग शिकलो.